कळवण तालुका कृषी अधिकारी मीनल मस्के यांच्या अध्यक्षतेखाली मेहदर या गावामध्ये महिला कार्यशाळा संपन्न. मालेगाव कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांच्याकडून शेतकऱ्याच्या पिकावर विविध विविध प्रकारचे किडे, रोग नियंत्रण संबंधित मार्गदर्शन करण्यात आले.
कंपल्सरी यावर्षी पीक विमा काढूनच घ्या. 1 रुपयात आहे. पाऊस आता जुलै आला आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये किती पडेल हे माहीत नाही. कदाचित तो पावसाचे दिवस संपल्यावर पण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये धोधो येऊ शकतो, आपल्या पिकांचं नुकसान करू शकतो. अशा वेळी पण आपले वैयक्तिक पंचनामे होऊन आपल्याला मदत मिळते. आता काही गावांमध्ये मागच्या वर्षीची मदत मिळालेली पण आहे, पण तुम्ही पीक विमाच जर काढला नाही 1 रुपयाचा तर मात्र फायदा होणार नाही. आता किती लोकांनी काढला इथे पीक विमा? 1 रुपयाचाच पीक विमा आहे, बरोबर? दोन चारच हात वरती आहे, बाकीच्यांचं काय काढलाय? मॅडम काढलाय का? सगळ्यांनी कंपल्सरी मी या निमित्ताने सांगते की 1 रुपयातच आहे पीक विमा, सगळ्यांनी काढून घ्या. आता
सुपीकता जर व्यवस्थित असेल आणि सुपीकता सुद्धा कशावर मग अवलंबून आहे, तर पहिला घटक मग शेणखत, हिरवळीचे खत याच्यावर येतो. कारण हे जे हिरवळीचे खत आहे किंवा शेणखत आहे, तर याचे खूप फायदे आहेत जमिनीच्या दृष्टीनं आणि सूक्ष्म जीवाणूंच्या दृष्टीनं. हे जे
बाकीचे पिकं जर तुम्ही बघितले, सोयाबीनची तुम्ही उंटाआडी जर बघितली किंवा हरभऱ्याची उंटाआडी जर बघितली, घाटाडी म्हणतो बघा आपण, ती घाटीआडी आपल्याला वर्षातून एकदा येते, दिसताना केव्हा दिसते? वर्षामधून तेव्हा दिसते. मग बाकीची कुठं जाते ती? जमिनीमध्ये कोशावस्थेमध्ये सुप्त अवस्थेत राहते. हिचं तसं नाही, हिचं 15 दिवसामध्ये परत पतंग बाहेर बाहेर पडतो त्या कोशातून. पतंग बाहेर पडला की तो पतंग काय करतो मग तो आणि मग पतंग बाहेर पडत असताना ऍक्च्युली ही जी आळीचा पतंग आहे, ही आळी प्रादुर्भाव करताना फक्त एकटं मका पीक नाही, 80 पिकावर त्या ठिकाणी उपयोग करते. किती? 80 पिकं. जर समजा आपल्या भागामध्ये मका नसेल.
शासन कृषी विभागाच्या वतीने मेहदर या गावामध्ये महिला वर्गाची शेतीशाळा संपन्न होत आहे. आपल्या तालुक्यामध्ये जे जे काही मुख्य पिकं आहेत त्या संदर्भात शेतीशाळा आपण घेत असतो. त्यानिमित्ताने ही महिलांची शेतीशाळा आपण आज आयोजित केलेली आहे. आज जवळपास या शेतीशाळेचा तिसरा वर्ग आहे. पिकांच्या वाढीच्या अवस्थेनुसार शेतीशाळेचे वर्ग ठरत असतात आणि त्यानुसार आज आपण हा तिसरा वर्ग मेहदर येथे या महिला शेतीशाळेचा संपन्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण थोड्या वेळापूर्वी सांघिक खेळ पण घेतले आहे. एक सर्व महिलांमध्ये संघभावना वाढावी यासाठी आपण हे सांघिक खेळ घेत असतो आणि त्याचबरोबर आपले जे काही शेतात पीक आहे आजच्या परिस्थितीनुसार त्याच्यावर काही कीड रोगाचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर त्याच्यावर काय उपाययोजना करावी यासाठी आपण शास्त्रज्ञ चौधरी साहेबांना पण इथं बोलवलं होतं आणि त्यांचं मार्गदर्शन पण सगळ्यांना मिळालेलं आहे. तर अशी ही महिलांची शेतीशाळा आज मेहदर येथे संपन्न झालेली आहे.
अळीचा वगैरे प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतोय. तर शेतकरी बांधवांना मी सांगेन की शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना कराव्यात. पक्षी थांबे त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी लावावे शेतामध्ये. त्याचसोबत कामगंधी सापळ्याचा वापर करावा. सोबत सोबत सोयाबीनवर व्हायरस येऊ नये म्हणून त्या ठिकाणी रसशोषक ज्या किडी असतील त्या किडीच्या नियंत्रणासाठी पिवळे सापळे असतील त्या सापळ्यांचा वापर त्या ठिकाणी पिकामध्ये करावा. त्याचबरोबर अळीच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनी असेल मग रासायनिक फवारणीची त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी निर्णय घ्यायचा आहे. रासायनिक फवारणीमध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट साधारण 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी प्रमाण घेऊन किंवा एंडाक्झाकार्ब 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी, सोबत सोबत डेलिगेट स्पिनोटरम जे आहे 4 मिली प्रति 10 लिटर पाणी, क्लोरोअँट्रानिलिप्रोल 4 मिली प्रति 10 लिटर पाणी, अशा प्रकारे आलटून पालटून फवारणी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी पिकासाठी करायची आहे.
मेहदर या गावात मूग पिकाच्या शेतीशाळेचं आयोजन केलेलं आहे आणि या शेतीशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे ही महिलांची शेतीशाळा आहे. या गावामध्ये मूग पिकाचं क्षेत्र साधारणतः 35 ते 40 हेक्टर आहे. गावातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं मूग हे पीकसुद्धा महत्त्वाचं कडधान्य पीक आहे आणि या पिकाचे तांत्रिक माहिती शेतकऱ्यांना व्हावी या दृष्टीनं या शेतीशाळेची निश्चितच मदत होणार आहे. शेतीशाळेमध्ये सुरुवातीपासून माती परीक्षण करणं, बीज प्रक्रिया करणं, त्यानंतर लागवड पद्धती याप्रमाणे प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेले आहेत.